नमस्कार.
नमस्कार.
तर आपण आज पाण्यातून जे आपल्याला तुम्हाला तो मिनरल कसं भेटतं हे आपल्याला बघण्यासाठी आपण एक हा प्रयोग बघतोय. तर महत्त्वाचा विषय आज बघा, प्रत्येकजण भरपूर बिसलरी पाणी पितात किंवा जारचं पाणी पितात, बरोबर आहे. पण आज आपल्या शरीरासाठी त्याच्यातून जे काय पाहिजे ते मिनरल ते भेटतात का आपल्याला?
नाही भेटत.
ते आपल्याला चेक करायचं, बरोबर आहे. तर ते मिनरल आपल्याला कसे भेटतील आणि आपल्या शरीराला तुम्हाला जे काय आजार होतात, किडनी स्टोन वगैरे, हे तुम्हाला कसे नाही होणार, तर त्यासाठी आपण फिल्टर पाणी पितो, बरोबर आहे. बघा, आज आपण हे बिसलरी पाणी घेतलेलं आहे, बरोबर आहे. तर बिसलरी पाण्यामध्ये किती मिनरल आहेत हे आपण चेक करणार आहे. हे आपलं बिसलरी पाणी आणि आपण हे बिसलरी पाण्याचा डेमो आपण बघणार आहे. आता हे आपण एक बोरचं पाणी घेतलेलं आहे. तर बोरचं पाण्यामधून आपल्याला मिनरल किती भेटतात बघा. दोन्ही पण पाणी आपण सेम घेतलेलं आहे, असं नाही की ह्याच्यामध्ये पाणी कमी घेतले.
हे बोरचं पाणी आणि ते बिसलरीचं पाणी.
हे बिसलरी पाणी, ओके. आता पब्लिक काय तुम्हाला तो पूर्णपणे बिसलरी पाणीच पितोय, बरोबर आहे.
हो.
पण बिसलरी पाणी पिण्याच्या पाठीमागचं कारण आणि त्यापासून त्रास होण्याचे आपल्याला जे काय आहे हे आपण बघणार आहे, बरोबर आहे. बघा, जे आपल्या शरीरामध्ये जे मिनरल आहेत हे आपल्याला चेक केलं जातं की म्हणजे खरोखर आपल्याला इथं बघता येईल. आता हे जे आपल्याला लाईटचं कनेक्शन आहे, हे लाईटचं कनेक्शन दिल्यानंतर असं बल्ब लागतो, बरोबर आहे. तर इथं पाण्यामधून आपल्याला मिनरल किती पॉवरमध्ये मिळतंय हे आपल्याला बघायला भेटणार आहे. हे बोरचं पाणी ह्याच्यामध्ये आपण लाईव्ह बघतोय, बरोबर आहे.
मिनरल आहेत.
मिनरल आहे आणि हेच आपण तो म्हणतो बिसलरी पाणी पितो, पण ह्याच्यामध्ये आपल्याला मिनरल किती भेटते हे आपल्याला बघायला भेटते. आता तुम्ही लक्षात घ्या की आता त्याच्यामध्ये किती लेवलनं आपल्याला बल्ब पेटला होता आणि ह्याच्यामध्ये बघा
बिलकुल कमी
दिसतोय. तर ह्या लेवलचं आपल्याला मिनरल भेटतं हे बिसलरी पाण्यामध्ये, बरोबर आहे. तर इथं आपल्याला ह्याच्यामधून काय करायचं आहे की हे मिनरल बघा, पण हे पाणी आपण ॲक्च्युली पिऊ शकत नाही. पिऊ शकत नाही याचा अर्थ की तुम्हाला आपल्याला ह्याच्यापासून किडनी स्टोनचे वगैरे त्रास होतात. त्रास होण्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे आपल्याला तुम्हाला काय होतं, रोगप्रतिकार आपली शक्ती कमी झाली, त्या कारणास्तव आपल्याला तुम्हाला तो की किडनी स्टोनचे वगैरे प्रॉब्लेम होतात, बरोबर आहे.
बरोबर.
आणि किडनी स्टोनचे प्रॉब्लेम होण्याचं कारण म्हणजे आत्ताच्या ह्याच्यामध्ये जे काय सगळं आपल्याला केमिकल हा प्रकार वाढलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला हे पाणी पचन करायची आपली क्षमता कमी झाली आहे. त्यामुळे हे फिल्टर पाणी आपल्याला पचवायला सोपं जातं, पण शरीराला जेवढे पाहिजे तेवढे मिनरल आपल्याला भेटत नाही, ओके. तर ह्यासाठी आपण तुम्हाला असे काय आपल्याकडे टॅबलेट आहेत की रोज सकाळी आपण ही सनेज कंपनीचे प्रोडक्शन आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला स्पिरुलिना म्हणून टॅबलेट आहे आपली, हे जर आपण घेतली रोज सकाळ संध्याकाळ 2 टाईम जेवल्यानंतर घेतली पाहिजे आपल्याला. तर घेतल्यानंतर आपल्याला ह्याचा काय रिझल्ट येतो हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा, इथे एक आपण 2 टॅबलेट घेतलेत काय, आणि 2 टॅबलेट आपण ह्या पाण्यासोबत घेतले. आता हेच पाणी आपण यूज करणार ना, पाणी कोण चेंज करू शकत नाही किंवा आपल्याला बिसलरी पाणी बंद करू शकत नाही आता प्यायचं कोण, किंवा फिल्टर पाणी प्यायचं बंद कोण करू शकत नाही, बरोबर आहे. तर ह्याच्यातून आपल्याला 2 टॅबलेट आपण ह्याच्यामध्ये टाकतो, म्हणजे उदाहरणार्थ आपण रोज सकाळ संध्याकाळ हे 2 टॅबलेट घेतल्या, बरोबर.
हे दोन टॅबलेट घेतले ते, तर ह्याच्यामधून आपल्याला काय रिझल्ट येतो हे बघायला भेटणार आहे. बघ आता ह्याच्यामध्ये काय लेवलला बल्ब पेटतोय पहिला आपण बघूया. आणि मगाशी आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये मिनरल कमी होते, बरोबर? तर आता ह्याच्यामध्ये बल्बचे काय लेवल पेटते बघू. वाढले ना मिनरल?
हो, येस.
बरोबर. पण वन टाइम जर घेतल्यानंतर आपल्याला एवढे मिनरल वाढतात, तर हे जर कंटिन्यू घेतले तर वाढतील ना?
मिनरल वाढतील.
हे झालं अशा प्रकारे आपल्याला तुम्हाला तो पाण्यामधून मिळणारे मिनरल हे तुम्हाला आपल्या टॅबलेटमधून मिळणार आहे, बरोबर? बघा, म्हणजे डायरेक्टली आपल्या लाईटमध्ये करंट एवढा आहे, पण हे पाण्यामधून आपल्याला एवढी पॉवर मिळते फक्त मिनरलमध्ये, बरोबर आहे? पण हेच पाणी आपण यूज करू शकत नाही, पण ह्याच्यामध्ये पॉवरफुल आहे.
बरोबर.
बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपण हे कस्टमरला सजेस्ट करू शकतो की ही प्रत्येकाने घेतली पाहिजे का नाही घेतली पाहिजे ही स्पिरुलिना ही आपल्या सनेज कंपनीची?
घेतली पाहिजे.
बरोबर आहे. घेतल्यानंतर आपल्याला ह्याचा लाईव्ह काय बघायला भेटला डेमो.
मिनरल वाढतील, त्याच्यामुळं आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती जे कमी असल्यामुळे जे जडत्व आपल्याला सहन होत नाही, ते स्पिरुलिनामुळे आपल्याला तेवढी एनर्जी मिळत नाही.
येस. तर त्यासाठी स्पिरुलिना एवढा पॉवरफुल आहे आणि प्रत्येकाने यूज केला पाहिजे.
केला पाहिजे.
आणि काळाची गरज आहे की तुम्हाला तो प्रत्येकजण फिल्टर पाणीच मागतोय आज किंवा बिसलेरी पाणीच पितोय आज. बोरिंगचं, विहिरीचं पाणी वगैरे पिऊ शकत नाही आज. बरोबर आहे. तर त्यासाठी त्यासोबत आपल्याला हे स्पिरुलिना यूज केलं पाहिजे. ओके.
धन्यवाद.
Thank you.